रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. प्रतिवर्षी अलंकापुरीमध्ये माऊलींचा संजीवन समाधी सोहळा मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या श्रद्धेनं पार पडतो. या सोहळ्याच्या निमित्तानं गेली अनेक वर्ष या पुण्यपावन भूमीमध्ये या इंद्रायणीच्या काठी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून MIT Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या माध्यमातून ज्ञानेश्वर माऊलींचा हा सोहळा ज्ञानोत्सव ज्ञानप्रवर्तक मार्गानं येथे साजरा होतो. अलंकापुरीच्या या भूमीमध्ये जागतिक सहिष्णुता सप्ताह अध्यात्म ज्ञान आणि विज्ञान याची सुरेख त्रिवेणी साधत ज्ञानदेवांच्या जीवनाचा संदेश विश्वभर पोचावा याकरता मोठ्या भक्तीनं उत्साहानं साजरा होतो. या सप्ताहातील सादर होणारी विशेष कीर्तन आणि प्रवचने आम्ही आपल्याकरता या Vishwashanti Darshan या वाहिनीच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आजी संसार सुफळ झाला गे माये, देखियले पाय विठोबाचे, तो मज व्हावा तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. हे जीवरूप सखे त्या श्री विठ्ठलाचे चरण दिसले आणि माझा संसार सुफळ झाला. तो पांडुरंग मला सतत आणि वेळोवेळी प्राप्त व्हावा असे वाटते. त्या माझ्या पित्याला आणि रखुमाई पत्नीला कधी विसरू नको असे निवृत्तीनाथांनी मला निक्षून सांगितले आहे असे माऊली सांगतात. पाहुयात हरिभक्त परायण चिन्मय महाराज सातारकर यांनी केलेले यावरील निरूपण.
हरिराम कृष्ण हरी.
हो, नीट लक्षात घ्या, एक मागणं मागितलं पण विश्वाच्या शांती करता प्रार्थना जेव्हा बघायची झाली तेव्हा अख्खं जग आळंदीकडे पाहू लागलं. काय पूर्ण संसार. अहो मागणंच तसं होतं, आजी संसार सुफळ झाला गे माये, आजी संसार सुफळ झाला गे माये,
आजी संसार सुफळ झाला गे माये, आजी संसार सुफळ झाला गे माये।
देखियले पाय विठोबा, देखियले पाय पाय विठोबाचे, तो मज व्हावा व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा व्हावा, तो मज व्हावा।
देखियले पाय विठोबा, देखियले पाय पाय विठोबाचे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा व्हावा, तो मज व्हावा।
आजी संसार सुफळ झाला गे माय। काय पाझरलंय अंतःकरण बघा माऊलीचं. आजी काय ज्ञान कधी संतुष्ट नसतं, पण माऊली संतुष्ट होऊन लिहितात आजी संसार सुफळ झाला, सुफळ झाला, समाधानी झाला. का झाला? देखियले पाय विठोबाचे. काय पाय विठोबाचे. नीट लक्षात घ्या, आपल्याला सुद्धा समाधान आहे. काय हे बघा, 2-3 वर्ष कशी तरी काढली, काय कशी बशी काढली काय, आणि आजचा दिवस बघा किती सुंदर वातावरण आहे. काय हा, जी आतुरता होती ती आतुरता सगळी संपली. कुठेही आता ब्लॉकेज नाही. काय मागची वारी होती पण ब्लॉकेज होते हो, एवढे या तेवढे या, जास्ती जमा करू नका, अमकं करू नका, तमकं करू नका. हा, अहो प्रेमामध्ये कसं असतं, आतुरता आहे आणि मध्ये आड आलं तर कसं काय हो. कालच मी सांगितलं, काय डायबिटीजवाला गपचूप जिलेबी तोंडात टाकत होता. काय पाटणं बायकोने हाक मारली, अहो बास झालं, अगं कडू केलीस ग जिलेबी माझी. नीट लक्षात आलं का काय सांगतोय? हा, असं मध्ये कुठे काहीतरी आलं तर आनंद नाही, काय समाधान नाही. आज काय आनंद आहे साय काय, इकडनं त्या तीरावर जरी गेलं तरी माऊली असे हा उभेत, वाट पाहत उभेत. काय म्हणून आपलं भाग्य आहे, आपण अशा काळात जन्माला आलो, माऊलीच्या काळात जन्माला आलो.
आपल्या विठ्ठल सुद्धा माऊली आणि आपले संत सुद्धा माझी विठ्ठल माऊली, माझी विठ्ठल माऊली. प्रेम पान्हा पानायली, प्रेम पान्हा पानायली, कुरवाळून लावी स्तनी, कुरवाळून लावी स्तनी.
प्रेम पान्हा पान्हायली, प्रेम पान्हा पान्हायली, कुरवाळो लावी स्तनी, कुरवाळो लावी स्तनी।
ज्ञान पाझरलं तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हृदयात आलं आणि साधं सुद्धा आलं नाही. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा. हा भूतळावर प्रगट झालेला पुतळा कशाचा होता? हा चैतन्याचा. काय चैतन्याचा अवतीर्ण झाले महाराज. काय हे बघा, एकदा माऊलीची आमची अशीच भेट झाली. हा वशिला आहे 150 वर्षाचा. काय वशिला आहे, हा बाकी कशाचा नाही हो, माऊलीच्या प्रेमाचा नक्कीच आहे. लोकांना नोकरी करता वशिले लागतात, कॉलेजमध्ये ऍडमिशन करता लागतात, कशा करता लागतात, कशा करता लागतात काय, पण जीवन सुफळ होण्याचा वशिला जर असेल तर त्यासारखं दुसरं काही नाही. काय हा दुसरं काही नाही. म्हणून माऊलीचा वशिला आला की बाकी कुठलाही नसला तरी हा म्हणून वशिला आहे. म्हटलं महाराज कसं काय, तुम्ही वैकुंठवासी, तुम्ही का आला? काय तुम्ही का आला? आम्ही आलो बरोबर आहे, आम्हाला सांगतंय म्हणजे ऐकतंय कोण आमचं? आगा कर्मे जे उरावे ती सुखी दुःखी तया ते भोगावाय यावे
देहा.
पायाला झाली मान, सासू म्हणते राळे कांडू कशी मी कांडू, कांडलंच पाहिजे.
कशी मी कांडू काय बोलते, काय कसं जन्माला येऊ काय बोलते, आलंच पाहिजे. तू कोण? काय महाराज आमच्यावर सक्ती होती, तुमच्यावर कुठली सक्ती? ज्ञान सत्तेवर कोण सक्ती करणार आहे? नवे नवे ज्याच्या सत्तेमुळे आहे सगळं, त्याच्यावर कोण सक्ती करणार आहे? काय तुमच्या आमच्यावर सक्ती चालते? तुमचे सर आणि आमचे सर सक्ती चालते का? काय हा सक्ती चालते का? हा तिकडे सगळं ऐकावंच लागतं, नीट लक्षात घ्या. कालच काय यांचं चालू असतं, काय हा त्यांचं चालू असतं मजेने. काय आम्ही फक्त सांगितलं महाराज गाडी फक्त इकडे नको, आपण दुसरीकडे लावू. हा ते बोलले, आता मी बोललोय तेच, माझ्यावर सक्ती चालत
नाही.
मी बोललो नातू आहे, नातवाची पण नीट लक्षात घ्या. हा जिकडे सत्ता आहे, ज्ञान सत्ता आहे, अधिष्ठान आहे या जगताचं. काय अधिष्ठान आहे या जगताचं ज्ञान, आणि ते ज्ञान त्याच्यावर कोण सत्ता करणार आहे? काय काय मग मी म्हटलं महाराज तुमच्यावर तर कोणाची सक्ती नाही, तुम्ही का आला? आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच व्हावे वर्ताया. आम्ही काय, आम्ही कोण? बरोबर आहे म्हणाला चिन्मय. हा, तुकाराम महाराजांनी सांगितलं, तू नीट पाठ केलंयस. आम्ही वैकुंठवासी आलो. हा अरे कसं आहे चिन्मया, आता माऊली सांगतात ते साधं सांगतात का? रंगूनच सांगणार ना. काय रंगूनच सांगणार. ते रसाळ ज्ञानेश्वरीमध्ये ओवीच आहे, ऐके रसाळपणाच्या लोभा की श्रवणाच्या होती जिभा, इंद्रिया लागे कळंभा एकमेका. अहो रसाळपणा करता तर आलोय आम्ही, तो रस जर नसेल तर कोण येणार आहे हो? काय ज्ञान होतच पण रसरशीत नव्हतं. काय ओवी लिहिली बघा सुंदर, कल्पनेचा विलास बघा काय सुंदर आहे. ऐके रसाळपणाच्या लोभा, काय बघा काय लिहिलंय उद्धव महाराज, श्रवणाच्या होती जिभा, श्रवणाच्या होती हा जिभा म्हणजे बाकी काय नाही, ज्याला चव आहे ती जीभ आहे. नीट लक्षात घ्या, ज्याला चव आहे ती हा, म्हणून ऐकायची सुद्धा नीट चव लागते.
काय ऐकायची सुद्धा नीट. आपण कसे आहे माहितीये का, जिकडे भांडण दिसेल ते ऐकायची चव आपल्याला आहे. काय आपल्याला कसली चव आहे? शेजारी जर नवरा बायको जोरदार चालू असेल, अगदी भिंतीला कान लावतील. अनुभवाची जोगे. काय गंमत बघा ना कशी आहे माणसाची वृत्ती कशी आहे. चांगलं आहे त्याची चव नाही, पण वाईट आहे म्हटलं की काय, कोणाला दिवस गेले तर काय नाही, हा ठीक आहे त्याला काय, पण जर गेले नाही, 7 वर्ष झाले अजून, गंमत बघा, काय गंमत बघा. आपलं भाग्य आहे, माऊलीच्या युगात आलो, ऐकायला चव आहे, चव आहे ऐकायला. अहो गंमत बघा, काय आनंद आहे. त्या चवी करता माऊलीने कीर्तन परंपरा सुरुवात केली, भजन परंपरा सुरुवात केली. अहो साधा रामकृष्ण हरी, साधा विठ्ठल, पण एवढं गोड, काय एवढं गोड. आता बघा उद्या सकाळी हा काय आमचं त्रयोदशीचं भजन जेव्हा सुरू होतं, काय महाराजांचं गाणं ऐकण्याकरता मोठे मोठे गवय्ये येतात. काय गवय्ये येतात. तो गाण्यात बाकी काय नाही हो, गाण्यात प्रेम रस मिळालेला आहे. हा हा प्रेम रस मिळालेला आहे. आणि तो रसाच्या जेव्हा चिळकांड्या उडतात, अहो माणूस भिजायला येतोच, काय भिजायला येतोच, आनंद घ्यायला येतोच. जिकडे जिकडे आनंदाचा भोग आहे तिकडे माणसं जमा होतातच. हल्ली बघा बाकी काहीच बघत नाहीत लोक, जिकडे हसवतात तिकडे बरं वाटतं. हा नीट बघा गंमत कशी आहे, जिकडे हास्य आहे, जिकडे आनंद आहे, जिकडे उत्साह आहे, तिकडे माणूस आपोआप ओढला जातो. काय तसं माऊलीकडे, अहो माऊली मॅग्नेट आहेत. हा हास्याचं मॅग्नेट जगामध्ये सगळीकडे आहे, पण प्रेमाचं मॅग्नेट इकडे आहे. हा आपल्या अंतःकरणातलं लपलेलं प्रेम असं ओढून बाहेर काढतात माऊली. आपली अंतःकरणातली श्रद्धा, हे बघा आपली श्रद्धा नाहीये, पण माऊलीचे अभंग ऐकले, तुकोबारायाचे अभंग ऐकले की श्रद्धा निर्माण होते, ताकद निर्माण होते, निष्ठा निर्माण होते. देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी चरण न सोडी सर्वथा.
तुझी
हा आता एकादशी झाली की सोडतात.
वारी आता मी महाराज आम्ही तेच बोलत होतो परवा, म्हटलं महाराज आता वारी जवळजवळ एका दिवसाचीच राहिली. काय चांगलं की वाईट मला कळत नाही. एकादशीला भरपूर गर्दी, पण द्वादशी सकाळ झाली की गाड्यांची लाईन. काय काय गाड्यांची लाईन, नीट लक्षात घ्या काय सांगतोय. पण त्या एकादशी पुरतं सुद्धा ओढून धरण्याची ताकद जी आहे, हा नीट लक्षात घ्या, ती ताकद आहे ना ती महत्वाची आहे. काय म्हणून त्या ताकदीनेच मला बोलवलं, ये बोल जरा माझ्याशी. दृष्टांत चालू आहे बरं का अजून, हा चालू आहे काय. तेव्हा म्हटलं महाराज तुम्हाच्यावर कसली सक्ती? म्हणाले चिन्मया तू अजून आहे ना बच्चा आहेस, तुला नाही कळत. म्हणाले महाराज काय, नीट सांगा मला. अरे कसं असतं चिन्मया, कितीही पुरणपोळी असली तरी कटाची आमटी पाहिजे. काय पुरणपोळी कितीही असली तरी कटाची आमटी, बरोबर आहे की नाही? त्याचा फुरका मारला काय सगळं चांगला गरम मसाला लसूण, काय आपल्याला कांदा मुळा भाजी अवघी आपल्याला चालतं. आणि काय चातुर्मास संपलेला आहे तेव्हा काळजी करायची, कारण काय असा लसणाची फोडणी वगैरे घालून आ हा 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 काय सांगू, फुरका मारला की बस. काय हा म्हणजे पुरणपोळी आहे पण कटाची आमटी पाहिजे, जिलेबी आहे पण मठ्ठा, बरोबर आहे. काय आपण किती आता आमच्यासारखी सातारी माणसं काय आम्ही किती म्हटलं तरी संध्याकाळी भाकरी आणि पिठलं नाहीतर खुदाखणं पाहिजेच. काय महाराज आमच्या इकडे असताना सांगायचे, त्यांचं आणि आमचं प्रिय आहे. एक तो मेन्यू सांगितला की नो चेंज, काय नो चेंज, काय जोरात बाकी काही आवडलं नाही मग काय सांगायचं. महाराजांची टेक्निक आहे, जेवण जर जास्ती आवडलं नाही तर उगाच सांगायचं हा जरा ठेचा कर ग, ओ बाकी काय नाही तर ठेच्याबरोबर जेवण. हा अरे कसं आहे चिन्मया, गोड गोड खाऊन खाऊन तोंड आहे ना गुळचट झालं. काय गुळचट झालं म्हणून तिखट खायला इकडे आलो.
आपल्या अंतःकरणातील श्रद्धा जपणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपण आजच्या भागातून पाहिलं. ताकद, सातत्य हे किती महत्त्वाचं आहे हे आपण कायम ठेवा, हे आत्मसात करूयात आणि आजच्या कीर्तनधारेत इथेच थांबूयात. रामकृष्ण हरी.
जगाच्या कल्याणा संतांच्या देह कष्टविती परोपकार. काय स्वतःच्या नाही जगाच्या कल्याणात. काय वृत्ती एवढी चोख आहे, काय वृत्ती एवढी चोख आहे की त्या चोख वृत्तीमध्ये यत्किंचित इकडे तिकडे होत नाही.